शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, सातारा कराड शहराला पावसानं पुन्हा झोडपलं, पाथरपुंजला साडेबारा इंच असा ढगफुटी सदृश्य पाऊस. पुढली मोठी बातमी निघते, नाशिक जिल्ह्यात पीक विमा योजनेची शंभर कोटीहून अधिक भरपाई वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघतं, सोयाबीनचे भाव पाडणाऱ्या सरकारला गुडघे टेकायला लावणार, राजू शेट्टींचा सरकारला इशारा. पुढली मोठी बातमी निघते, ई पीक पेराचे मोबाईल ॲप्लिकेशन सतत हँग, लाखो शेतकरी नोंदणीपासून वंचित. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनचा दर पोचला चार हजार रुपयांच्या आत, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणला अलर्ट जारी, मुसळधार पावसाची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, पिकांच्या नुकसानीबाबत विमा कंपनीस बहात्तर तासांच्या आत कळवावे तरच होईल कार्यवाही, कृषी विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमाफीसाठी सहकार मंत्री वळसे पाटील यांच्या घरासमोर शेतकऱ्यांचं आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, कोणतेही निकष न लावता सोयाबीन कापूस अनुदानाचे सरसकट पाच हजार रुपये जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.